तर मुंबई महापालिकेचा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प पुन्हा चर्चेत आलाय. या मार्गाच्या बोगद्यामधील रस्त्यावर तडे गेल्याचा व्हिडिओ समोर आलाय. मात्र कोस्टल रोडला तडे गेल्याचा आरोप पालिकेनं फेटाळलाय. हे तडे नाही तर केवळ कॉन्क्रीटच्या दोन प्रतलांमधील जोड सांधे आहेत असं स्पष्टीकरण पालिकेनं दिलंय. कोस्टल रोड हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प, मात्र याच प्रकल्पाच्या कामाबाबत दर्जा उपस्थित होतोय. कोस्टल रोडला तडे गेल्याचा आरोप BMCनं मात्र फेटाळला आहे. तर या तड्यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. तर हे तडे नाही आहेत, कॉन्क्रीटच्या दोन स्तरांमधलं हे अंतर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तडे गेल्याचं स्पष्ट दिसतंय, त्यात सिमेंट भरल्यासारखं सुद्धा दिसतंय. मात्र BMC कडून हे तडे नाही आहेत तर कॉन्क्रीटच्या दोन प्रतलांमधलं जोड सांधे आहेत असं म्हटलंय. जर हे जोड सांधे असतील तर मग ते वेडेवाकडे का दिसतात असाही प्रश्न उपस्थित होतोय.